नमस्ते सेविका मदतनीस भगिनींनो, मी वसीमाताई तीन आठवड्यानंतर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेले आणि खरी माहिती मी Wasima Kazi यूट्यूब चॅनलवर देत असते. आज भगिनीनो व्हिडिओ काढण्याचा एकच उद्देश आहे, आपला एकतर अर्ध मानधन आलं, रिचार्ज संपलेला आहे, खूप प्रॉब्लेम आहेत तसे तर, पण जे आता सध्या ऐरणीवर आहे तो अर्ध मानधन, रिचार्ज संपला आणि पोषण भत्ता जो आहे आपला तो सरसकट न देता तोडून तोडून देण्यात येत आहे. तर आज आम्ही सगळ्या अंगणवाडी सेविका मदतनीस आम्ही बेलापूर कोकण भवन आयुक्तालय ऑफिसला मोर्चाला चाललेलो आहेत. माझ्या सगळ्या भगिनी पुढे गेलेल्या आहेत, मी पाठीमागे राहिले कारण खूपच तीन आठवडे झाले. एक तर मी पडली होती, माझा फोन पडला, माझ्या पायाला मार लागला आणि मला ही दुःखाची बातमी वगैरे तुम्हाला काही सांगायची नव्हती. मला चालायला होत नव्हतं, पाय घसरला आणि मी पडले, फोन पण पडला, त्याच्यामुळे मध्ये फोनमध्ये प्रॉब्लेम आला आणि अशी सिच्युएशन नव्हती की मी व्हिडिओ काढू. मागच्या शनिवारी आपले एक अंगणवाडी कर्मचारी खूप आजारी होती. तिच्या आधीच्या शनिवारी आपल्या एका अंगणवाडी सेविकेच्या बिल्डिंगमध्ये आग लागली. असे काही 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 सगळे आलं आणि माझा म्हणजे मूड नव्हता आणि खास काहीच बातमी नव्हती आपल्यासाठी. मुंबईमध्ये मतदान सुरू होतं आणि त्या मतदानात सगळ्या महिला पण बिझी होत्या आणि पण ह्या मतदानाशी आपलं काहीच घेणं देणं. पण एक आनंदाची गोष्ट म्हणजे आपली एक अंगणवाडी मदतनीस ही नगरसेविका झाली आणि एक सेविका, एक आमची मुंबईचीच आहे आणि एक विरार विरार दे विरार वसायची. त्याचा खूप आनंद आहे मला की बघा मी नेहमी तुम्हाला काय बोलते, आपल्या आपल्यासाठी काहीतरी रोजगार शोधा आणि त्या ताईनं असा रोजगार शोधलाय की पाच वर्ष आपल्या सगळ्या एरियाचं भलं होणार. आणि बघा किती चांगला रोजगार शोधला, एक अंगणवाडी सेविका मदतनीस, दोन नगरसेविका, गर्वाची आणि आनंदाची गोष्ट आहे. म्हणून त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. आणि खरंच मला खूप आनंद झाला त्या दोघींचा. आणि काही विशेष नव्हतंच तायानं आपल्यासाठी. पंधरा दिवस फक्त पूर्ण महाराष्ट्रात मतदान होतं तर सगळ्या बिझी होत्या आणि आपल्याला काय एवढा हेडॅक नाही, आम्हाला काय पाळणाघराच्या ड्युट्या वगैरे आल्या नाही. एक दिवस आधी संक्रांतीची सुट्टी होती, मतदानाची सुट्टी होती आणि आम्ही निवांत आपले मतदान करून आलो. आम्ही एवढंच लोकांना सांगितलं की शंभर टक्के मतदान करा, मतदानाला बाहेर निघा, मतदान हा राष्ट्रीय उत्सव आहे आणि त्याच्यासाठी आम्ही फक्त काम केलं. लोकांना सगळं माहिती आहे कुणाला मतदान करायचं आणि कुणाला नाही.
तर ही एवढीच बातमी होती, म्हणून मी मला विशेष काय वाटलं पण नाही, पण तुमच्याशी संवाद साधायचा असतो. आणि गुडघ्याला मार लागला होता कंबरमध्ये, तर त्याच्यामुळे मला म्हणजे तुम्हाला जर मी व्हिडिओ केला असता तर मला रडायला झालं असतं. आणि तुम्ही माझा रडका चेहरा कधीच बघितला नाही, नेहमी हसरा चेहरा बघितला, बरोबर ना? मग मला नव्हतं ते सगळं घरानं सांगायचं. आता बघा आमच्या अंगणवाडी सेविका सगळ्या मदतनीस या गाडीत चढत आहेत आणि आम्ही सगळे मोर्चाला जात आहोत. कारण पगार पगार मानधन जे असतं ह्याचं सगळं आपलं डिपार्टमेंट असतं आयुक्तालय, आणि त्या आयुक्तालयातूनच आपलं काम होतं. तर तिथून वेळ घेतलेली आहे. ठाणा, नवी मुंबई, मुंबई इकडच्या सगळ्या महिला निघालेल्या आहेत मोर्चाला. आम्ही आज सुट्टी केलेली आहे आम्ही की नाही आम्हाला आज मोर्चाला जायचंच आहे. तर तायांनो तुम्हाला मी असं सांगते की तुम्ही पण तिकडून आम्हाला आशीर्वाद द्या. ज्या गावागावात माझ्या भगिनी आहेत तुमच्या आशीर्वादाने आम्ही पुढे जात आहोत. आणि सगळेच प्रश्न आज घेणार आहेत तसे तर, पण आपलं मानधन का नाही आलं अर्ध? कारण त्यांच्याकडे असं म्हणणं आहे की ग्रँड नाही. ग्रँड नाही म्हणजे काय? तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपण निघालेलो आहोत आम्ही. तुम्हाला नक्कीच संध्याकाळपर्यंत काय झालं, शिष्टमंडळ गेल्यावर तिथं काय चर्चा झाली, ती सगळी माहिती मी तुम्हाला नेहमीच देते आणि देणार आहे. आणि खूप दूर आहे तायानो जायचं म्हणजे आम्हाला दोन ट्रेन तीन ट्रेन बदली कराव्या लागतात. आम्ही सकाळी निघालेलो आहेत, आता पोहोचतो आम्ही पंधरा मिनिटात. तर थोडी गाडीमध्ये गर्दी कमी झाली, तर मला तुमची सगळ्यांची आठवण झाली. खरंच तायानो आपण सख्या नाही पक्क्या बहिणी आहेत. आणि मला तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून मेसेज केला की ताई व्हिडिओ का नाही केला, मला कितीतरी फोन आले, मला यूट्यूबवर माझ्या दुसऱ्या व्हिडिओवर मेसेज आले की ताई तुम्ही व्हिडिओ का नाही केला. पण तायानो खरंच पडल्यामुळे मला खूप मार लागला होता, माझा मोबाईल पण तुटला होता, त्याच्यामुळे मी घरातच होते, कुठेही गेले नाही. आणि आता पण थोडं चालायला पायामध्ये प्रॉब्लेम आहे, पण मला माझा हसरा चेहरा तुम्हाला दाखवायचा असतो. तर तायानो आपलं मानधन नक्कीच होईल दोन दिवसात. त्यांनी सांगितलं आमच्याकडे पैसा नाही, आता पैसा कुठे घातला असतं ते आपल्याला माहीत आहे. मतदान आलं की आपल्याला द्यायचं तर नाही, पण आपल्या घ्यायचं हे सरकारचं नेहमीच आहे. आणि पण आपल्या रणरागिणीने आपल्याला भांडायचं आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघातर्फे आज मोर्चा आहे आणि भेट घेणार आहेत आणि सगळी चर्चा होणार आहे. तर तायांनो नक्कीच आपलं राहिलेलं केंद्राचं मानधन आपल्या अकाउंटमध्ये येईल. आणि सव्वीस जानेवारीला काहीतरी आपल्याला गोड बातमी देणार आहेत अशी मीटिंगमध्ये चर्चा झालेली आहे, जेव्हा आम्ही दिल्लीला मोर्चाला गेलो. त्याच्यानंतर काहीच कुठून कळलं नाही, काहीच समजलं नाही. मातृवंदनाचा ॲप बंद झाला होता, तरी लाभार्थ्याला दोन पैसे भेटावे म्हणून आपल्या महिला काम करत आहेत. बघूया अजून पुढे पुढे काय होतं.
आणि तुम तुमच्याशी संवाद साधावा मला वाटतो. तर मी बघा माझ्या भगिनींनो, मी एक सोशल वर्कचं ऑफिस सुरू केलं आहे. त्याच्यामध्ये ज्या आप आता आम्हाला समजलं क- म्हणजे जास्ती आम्ही सर्वे केला तर लक्षात आलं की त्याच्यामध्ये नावांचा खूप प्रॉब्लेम आहे, आपले डॉक्युमेंट्स बरोबर नाहीत. तर ते सगळं आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे नाव व्यवस्थित करायचं हे कार्य हाती घेतलं आहे आम्ही भगिनींनी. कारण दहा वेळेस नाव करेक्शन केलं तरी ऑफिसकडून का कुठून स्पेलिंग मिस्टेक वगैरे लिहिण्यात होते, तर आम्ही स्वतः ती सगळी नावं व्यवस्थित करायची आहेत. आणि जे तुम्हाला एक सांगायची गोष्ट झाली तर आपली एक भगिनी आहे लातूरची, तिचा मला फोन आला होता. तिला आपल्या भगिनीला तिच्या ऑनलाईन काम पूर्ण आहे म्हणून तिला अवॉर्ड भेटला. तर तिने मला फोन करून ती बातमी दिली. खूप खूप शुभेच्छा ताई तुला, आणि तू मला त्याच्या लायकीची समजलीस की मी ताईला सांगावं, मला आनंद झालेला आहे तुझ्यासाठी आणि तू अशीच पुढं जा, माझा आशीर्वाद आहे. ह्यावेळेस तीन गोड बातम्या होत्या. मला ते मानधनाचं, वेतनाचं, शासकीय दर्जाच्या ह्याच्यापेक्षा मला माझ्या दोन अंगणवाडी कर्मचारी नगरसेविका झाल्या, ऐतिहासिक विजय आहे हा. आणि तिसरं म्हणजे की आपल्या एक ताईला अवॉर्ड भेटत आहे दिल्लीला, पंतप्रधानाच्या हातातून तिला भेटणार आहे. तर ती एक खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे माझ्यासाठी. तर मी माणसं कमवले, तुमचं प्रेम कमवलंय, तुमचा आशीर्वाद घेतलाय, म्हणून मला काही झालं नाही. मी पूर्ण गटरमध्ये गेली होती, माझा पाय पूर्ण, माझा गुडघा फसला होता गटारीमध्ये, मला ओढून काढलं तिथल्या लोकांनी. कारण आमचे शुभचिंतक नेता जेव्हा इलेक्शन जवळ येतं तेव्हा गटारी वगैरे बांधायला सुरू करतात. आणि मुंबईला इतकी एवढी लोक लोकसंख्या दाट आहे, एवढी घरं जवळजवळ दिवसा टॉर्च घेऊन जावं लागतं. अशा परिस्थितीत मी कामं करून आम्ही पोचलो आणि मी सुखरूप आहे. थोडा होतं मला पंधरा दिवस पूर्ण प्रॉब्लेम होता, पण मला काही हाडात वगैरे काही प्रॉब्लेम नाही झाला, फक्त मार लागला होता, त्याच्यामुळे चालायला त्रास होत होता. अजून पण थोडा थोडा त्रास आहे, पण आज मला तुम्हाला बोलायचंच होतं म्हणून मी व्हिडिओ काढला ताई. आणि मी चांगली आहे, काही टेन्शन घेऊ नका, तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद. आणि आज संध्याकाळपर्यंत आपलं मानधन राहिलेलं होईल अशी मी तुम्हाला आश्वासन देते, कारण आमचं शिष्टमंडळ आयुक्तालयालाच बोलायला जाणार आहे. आम्ही आता पंधरा मिनिटात पोहोचणार आहोत. तरी तायांनो पुढची काय अपडेट आहे, काय झालं मोर्चामध्ये, काय अपडेट दिल्या, आणि सगळ्याच गोष्टी काय आयुक्ताकडे आयुक्तालयाकडे नसतात, काही गोष्टी आपल्या महाराष्ट्र सरकारकडे, काही दिल्ली सरकारकडे. तर आपल्याला केंद्राचं मानधन का नाही आलं हे आयुक्तालयाशी चर्चा केली. आणि आपल्या हजारो लाखो भगिनींनी मुख्यमंत्री, पंतप्रधान याला ल पत्रक लेटर लिहिलेले आहेत. त्यांच्याकडे कितीतरी पत्रकं जाऊन पडले. तिथे अखिल भारतीय संघटनेचे सर्व पदाधिकारी पण जाऊन भेट घेऊन आलेले आहेत. तर मला वाटतं की ये येणाऱ्या सव्वीस जानेवारीला त्यांनी आपल्याला गोड बातमी तोंडाने न देता सरळ जी आर द्यावा, सव्वीस हजार पाचशे आणि माझ्या मदतनीस भगिनीला वीस हजार. तर खरंच आपण ह्या सरकारचे ऋणी राहू, आभारी राहू. खूप ह्यांच्या योजना आम्ही राबवल्या. आम्ही लाडकी बहीण राबवली म्हणून तुम्ही तुमचं महाराष्ट्रात सरकार आलं. आम्ही मातृवंदना राबवल्या म्हणून तुम्ही आता महापौर तुमचा बसवत आहोत. देव जाणे काय होणार पुढे. पण बी जे पीच्या जास्ती जागा आल्या तर त्या आमच्या भगिनींनी खूप सरकारी कामं केलेली आहेत. तर त्यांनी आमचा नक्कीच विचार करावा. त्यांना देवाने सद्बुद्धी द्यावी. आपल्या देवाभाऊला आणि आमच्या दोन भाऊला जे पंधरा पाचशे पाचशे रुपये देतात तीन भाऊ मिळून आम्हाला, ते आता सध्या बंद आहेत खूप साऱ्या महिलांचे आणि आमच्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे पण, ते त्यांनी आम्हाला परत सुरू करावे. आणि आमच्या मदतनीस भगिनींनी जे काम केलं होतं लाडक्या बहिणीचा, त्याचा बदला द्यावा. नक्कीच खूप आभारी राहू आम्ही. माझं एक एक ह्या वर्षापासनं मी एक नियम घेतला आहे की मी माझ्या तोंडातून कुणाला अपशब्द बोलणार नाही. कारण किती ओरडलो, मेलो, काही झालं तरी ह्यां ह्यांच्यावर काय फरक झाला नाही आपल्या भगिनींचा. पण आता ह्यांना देवच सद्बुद्धी देवो. आणि जेव्हा ज्या ह्यांच्या घरच्या महिला कशा आहेत त्यांनी असं समजून आम्हाला लवकरात लवकर मागण्या मान्य कराव्या. आणि एवढंच तायांनो माझ्याकडे आज सध्या माहिती. आता आम्ही पाच मिनिटात उतरणार आहोत मोर्चाच्या जागी बेलापूर कोकण भवनमध्ये. आणि याच्या पुढची माहिती तुम्हाला येताना मी देणार आहे की काय झालं, काय बातमी आली, काय सांगितलं. सगळ्याच बातम्या घेऊन जातात, पण सगळं आयुक्तालयाच्या हातात नसतं, सगळं मुख्यमंत्र्याच्या हातात नसतं, सगळं पंतप्रधानाच्या हातात असतं. तिकडून जर वरूनच सगळा एक टोला पडला तर खाली सगळे बरोबर होतील. पण आपण खालून जात आहोत. आपल्याला मुख्यमंत्री भेट देत नाही लवकर, आपल्याला प्रधानमंत्री भेट देत नाही, आपली मंत्री जे आहे भारताच्या अन्नपूर्णाताई त्या भेट देत नाही, तिथल्या आदित्य तटकरे ताई आपल्याला भेटतात, पण ते महाराष्ट्राचं झाला पगार, केंद्राचा राहिला आहे, तर काय करणार आपण तरी. आणि स्त्रियांकडून स्त्रियांवर अन्याय घडवायला लागतो. सगळ्या स्त्रियांनी मिळून सगळं एकत्रीकरण करायचं, सगळी कामं करायची. जिथं पैसा येतो तिथं पुरुष उभे राहतात, हे सत्य आहे तायांनो. सगळीकडे बघा तुम्ही, समाजात बघा, आपल्या घरात बघा, सगळीकडे स्त्रीची सगळी मेहनत असते आणि तिची मेहनत जसं जेव्हा पैसा सुरू होतो तिथे सगळे पुरुष जमा होतात. तर असं आहे. खूप साऱ्या भगिनी आपल्या नगरसेविका झालेल्या आहेत, तेच त्यांनी स्त्रियांचा विचार करून आपल्यासाठी काय कुडूक-मुडूक. तसं तर नगरसेविकाचं आणि अंगणवाडीचं फारसा काय संबंध नाही, पण आपली मुलं लहान येतात त्यांना काही भेटवस्तू, म्हणजे गटारी साफ करणे, म्हणजे रोड रस्ते वगैरे, लाईट वगैरे, तर थोडंफार त्यांनी आपल्याला करून द्यावं. त्यांच्या हातात तर काही मानधन नाही ना, पगार नाही ना, शासकीय दर्जा नाही, असलं काही नगरसेवकाच्या हातात नसतं. पण थोडीफार आपल्याला एक मदत म्हणून बघा, आम्ही सगळ्या भगिनी इथे चाललेल्या आहेत. सगळ्या आता सध्या मोबाईलमुळे एवढं बिझी आहे माणूस की कुणाला कुणाचा वेळ नाही. पण तायांनो, मला आज तुम्हाला बोलून एवढं समाधान वाटलं. माझा अर्धा आजार गेला. मला खूप त्रास आहे, आता पण थंडी आहे, मुंबईला पण एकदम जबरदस्त थंडी सुरू आहे, म्हणून माझ्या हातापायात दुखतंय. पण तरी पण मला तुमच्याशी बोलायचं होतं. मला खूप भगिनींचे फोन आले, खूप मेसेज आले, मला त्यानं खूप आनंद झाला. पण मी तुम्हाला नाही सांगितलं काही, पण आज सांगितलं बरं झाल्यावर माझा असा असा प्रॉब्लेम झाला होता. तर तायांनो, नक्कीच पुढची काय बातमी आहे, मोर्चात काय होणार आहे, आणि असं नाही की आपण एकच मुद्दा घेऊन जातोय, आपण सगळे मुद्दे ठेवलेले आहेत की आमचा जो भत्ता आहे तो सरसकट मानधनाबरोबर द्या, आम्हाला शासकीय दर्जा द्या, आमचा रिचार्ज करून द्या, मातृवंदना ही योजना आमच्या डोक्यावर लादू नका, परत अजून लाडक्या बहिणीचे जे पैसे आले नाहीत ते आमच्या महिलांना टाका, असे खूप सारे मुद्दे आहेत. अंतर्गत सुपरवायझरची भरती सुरू करा, आणि सगळे एवढे सारे मुद्दे घेऊन आम्ही आज आयुक्तालयात चाललोय. तुम्ही प्रे करा, तुम्ही प्रार्थना करा, मुस्लिम महिला दुवा करा की आपलं काम व्हावं आणि देवाने यांनी सद्बुद्धी द्यावे. कारण बघा, तोंडाने वाईट बोललो, शब्द परत घेता येत नाही, पण आंदोलन करता असल्यावर आपण बोलू शकतो. घोषणा तर नक्की देणार, मागण्या आमच्या हक्काच्या आहेत, कुणाच्या बापाच्या नाहीत. आम्ही काय चोरी केलेली नाही, आम्ही मेहनतीचा मागतोय, तर आम्ही तेच तर घाबरणार नाही अजिबात, मागूनच घेणार आणि घेतल्याशिवाय जाणार नाही. त्यांना सगळ्यांना माझा नमस्कार. भेटूया आपण परत संध्याकाळी येताना व्हिडिओ टाकणार आहे. धन्यवाद. चला सगळ्यांना, सगळ्यांनी लिहा मला, तुम्ही माझा व्हिडिओ बघतायत, कोणत्या जिल्ह्यातून बघताय, मला नक्की आनंद होईल. माझी तब्येतची विचारपूस केल्याबद्दल धन्यवाद. काही महिलांना डाऊट आला, त्यांनी फोन लावला, ताई का व्हिडिओ करत नाही. आज तुम्हाला सांगते असा असा प्रॉब्लेम झालेला. आता प्रत्येक शनिवारी व्हिडिओ माझा येईल. मला तुम्हाला बोलायला खूप खूप आवडतं. धन्यवाद.